शहीद भगतसिंग नाव ऐकताच डोळ्यासमोर उभा राहतो तो एक निर्भय, धीट आणि क्रांतिकारी तरुण. आज आपण साजरी करतोय त्या महान क्रांतिकाराची जयंती, अठ्ठावीस सप्टेंबर. भगतसिंगाचा जन्म एकोणीसशे सात साली पंजाबमधील बंगा गावात झाला. ते लहानपणापासूनच देशभक्तीने भारावलेले होते. जालियनवाला बाग हत्याकांडाने त्यांच्या मनावर खोल ठसा उमटवला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्यांनी सॉन्डर्सची हत्या केली. एकोणीसशे एकोणतीस मध्ये दिल्लीच्या सेंट्रल असेंब्लीमध्ये त्यांनी साथीदार बटुकेश्वर दत्तसोबत बॉम्ब टाकला. पण तो बॉम्ब प्राणघातक नव्हता, फक्त ब्रिटिश सरकार जागे व्हावे यासाठी होता. ते म्हणाले होते, क्रांती म्हणजे केवळ बंदुका नव्हे, तर समाजातील अन्यायाविरुद्धची जाणीव आहे. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या त्रिकुटाला फाशी देण्यात आली. पण त्यांनी मृत्यूला हसत हसत कवटाळले. आजच्या तरुणाईने भगतसिंगाची केवळ प्रतिमा नव्हे, तर त्यांचा विचार, त्यांचा जिद्द आणि त्यांचा त्याग जपला पाहिजे.